तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये सिडकोच्या 26,000 घरांची माझे पसंतीचे एक सिडकोचे घर ही योजना सध्या सुरू आहे आणि त्यासाठी अनेक अर्जदार हे या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा ऑनलाईन प्रक्रिया करत असल्याचं दिसून येत आहे. पण आपल्याला पाहिलं की मित्रांनो, किमतीवरून या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात टीका झाली. ज्या काही अटी आणि शर्ती शिथिल केल्या जाणार त्याच्यावरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात टीका झाली. आणि आता एक नवीन अजून एक बाब समोर आलेली आहे याच योजनेच्या संदर्भात, ती म्हणजे अनेक अर्जदारांना इच्छा असूनही आपल्या स्वप्नातील पसंतीचं घर जे कसं आहे हे पाहायला मिळत नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. त्याच्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही योजना आणलेली आहे त्याच्या किमतीवरून खूप मोठं वादंग निर्माण झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. खूप मोठ्या स्तरातून त्याच्यावरती टीका टिप्पणी झाली, पण अद्यापही घरांच्या किमती ह्या कमी केल्या गेल्या नाहीत. घरांच्या किमती कमी करू असं सिडकोचे अध्यक्ष माननीय संजयजी शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. आता ते लवकरच येणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत त्याच्यावरती चर्चा केली जाणार आहे. त्याच्या डोमिसाईलची अट रद्द करू असे सांगितलं, त्याच्यावरून सुद्धा खूप मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. आणि आता एक तिसरं एक वादंग निर्माण झाले मित्रांनो, आणि ते म्हणजे सॅम्पल फ्लॅटवरून. अनेक ठिकाणी सॅम्पल फ्लॅट हे उपलब्ध नसल्याने अनेक इच्छुकांचा हिरमोड होत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे आणि याच्या संदर्भातलं वृत्त पुण्यनगरी या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण पाहिले की जे काही सिडको योजना आहे ती वाशी, खारघर, खांदेश्वर, पनवेल, कळंबोली, बामणडोंगरी, खारकोपर आणि तळोजा या नोड्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता ज्या ज्या ठिकाणी प्रकल्पाचं काम सुरू आहे त्या ठिकाणी खरं तर प्रत्येक ठिकाणी सँपल फ्लॅट उपलब्ध करून देणं अतिशय आवश्यक आहे, पण तसं सिडकोकडून करण्यात आलेलं नाही. फक्त चारच ठिकाणी सॅम्पल फ्लॅटची व्यवस्था आहे मित्रांनो. एक खारघर सेक्टर क्रमांक 14, म्हणजे स्टेशनजवळ नाही तर तुम्हाला आतमध्ये जावं लागेल. दुसरं खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर जो काही प्रकल्प आहे तिथे. तिसरं तळोजा सेक्टर क्रमांक 37 या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट आहे. आणि चौथं बामण डोंगरी स्टेशनच्या बाहेर जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी हे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्या अर्जदारांना वाशी येथील 74 लाखाचं घर घ्यायचं असेल आणि त्यानंतर वाशी येथील घरे पाहायची असतील तर नेमकं ती घरे कशी आहेत हा अंदाज लागणं मुश्किल झालेलं आहे. एकतर वाशीच्या LIGच्या किमती ह्या खूप मोठ्या प्रमाणात वाढून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा ते जे घरं आहेत ती कशी आहेत हे पाहण्यासाठी सुद्धा कुठलीच व्यवस्था उपलब्ध नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. काही अर्जदार हे साईट व्हिजिट करण्यासाठी गेले होते, परंतु त्यांना वाशी या ठिकाणी सांगण्यात आलं येथे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नाही, त्यासाठी तुम्हाला खारघरला जावं लागेल किंवा खांदेश्वरला जावं लागेल किंवा बामणडोंगरी जावं लागेल किंवा तळोजा जावं लागेल. म्हणजे ज्यांना वाशीमध्ये घरे घ्यायची, ज्यांना वाशीचा सॅम्पल फ्लॅट बघायचा आहे त्यांना वाशीचा सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी खारघरला जाणं आवश्यक आहे. म्हणजे इथे खूप मोठा द्रविडी प्राणायाम संघर्ष या ठिकाणी फक्त सॅम्पल फ्लॅटसाठीच उपलब्ध करून दिलेला असल्यामुळं खरंच आता जेन्युन अर्जदार जे आहेत हे सगळं ॲक्सेप्ट करतील का? साधारण साधा विषय मित्रांनो, आपण भाजीपाला घ्यायचा म्हटलं तर आपण निवडून घेतो, पण इथे मात्र वाशी या ठिकाणी खरं तर व्यवस्था करणं आवश्यक होतं. कारण वाशी या ठिकाणी गेल्यानंतर तिथे सांगण्यात आलं की तुम्हाला सँपल फ्लॅट पाहण्यासाठी खारघरला जावं लागेल किंवा बामणडोंगरी उलव्याला जावं लागेल. तर एवढा मोठा प्रवास करून पुन्हा फक्त सँपल फ्लॅट पाहण्यासाठी न जाता अर्जदार सरळ सरळ घरी जात असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आणि म्हणून खरंच सिडकोला घरे विकायची आहेत का, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर लॉटरी काढण्यापूर्वी सिडकोचे जे काही वाशीचा प्रकल्प आहे तेथे सँपल फ्लॅट उपलब्ध करून देणं आवश्यक होतं, कारण वाशी आणि खारघरचं अंतर बरंच आहे मित्रांनो. आणि खारघरला गेल्यानंतर सुद्धा ते स्टेशनजवळ नाही आहे, तर सेक्टर क्रमांक 14 जो काही विगबोर हायस्कूल आहे तेथे आपल्याला जावं लागतं, जिथे प्रॉपर बसची सुद्धा व्यवस्था नाही, आपल्याला रिक्षा करून जावं लागतं किंवा स्वतःची गाडी असेल तर आपण तिथे जाऊ शकतो, किंवा जर जे बसेसची व्यवस्था आहे ती खूप कमी फ्रिक्वेन्सी त्या ठिकाणी असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणून जर तुम्हाला त्या ठिकाणी जायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता, पण फक्त 4च ठिकाणी सँपल फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता सध्या मित्रांनो अनेक अर्जदारांची लगबग सुरू आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची लगबग सुरू आहे, घर निवडण्याचे प्रोसेस सुरू आहे आणि आपलं घर कसं आहे, आपला प्रकल्प कसा आहे, त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, त्याचं प्रकल्पाच्या आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जदार त्या ठिकाणी व्हिजिट करत आहेत, परंतु त्यांना तिथे सँपल फ्लॅट पाहायला मिळत नाही. काही अर्जदारांच्या बोलक्या प्रतिक्रिया पुण्यनगरी या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या आहेत, आपण त्या पाहूया नेमकं काय आहे ते. या ठिकाणी पहा मित्रांनो, सिडकोच्या वेबसाईटवरून पसंतीचे घर निवडायचे आहे, पण वेबसाईटला कोणते घर निवडावे यासाठी पर्याय देण्यात आले आहेत. त्यामुळे प्रत्यक्षात वाशी येथील प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी सँपल फ्लॅट देखील उपलब्ध नाही, त्यामुळे पसंतीचे घर देखील निवडणे कठीण झाले आहे. सचिन पाटील, अर्जदार. यानंतरची प्रतिक्रिया पहा मित्रांनो, सिडकोच्या घरांचे दर हे आवाक्याबाहेर आहेत, त्यातच सिडकोचे घर 1 BHK आहे व ते कशा पद्धतीचे आहे ते बघण्यासाठी वाशी या ठिकाणी आलो, पण येथे सँपल फ्लॅट देखील बघायला मिळाला नाही, तर पसंतीचे घर कसे निवडावे असा प्रश्न पडलेला आहे. प्रीती सुमरा, अर्जदार. तर एकंदरीत त्याच्यावरून समजतं मित्रांनो की सिडकोने वाशी या ठिकाणी खरंच सँपल फ्लॅटची व्यवस्था करणं आवश्यक होतं. मोठ्या प्रमाणात सिडकोकडून पैसा खर्च केला जातोय, जाहिरातीसाठी एजन्सीची नेमणूक केली जाते, एजन्सीजना 700-700 कोटी रुपये खर्च केला जातोय, त्यांना दिले जातात. नेमकं हे पैसे कशासाठी दिले जातात हा जे खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरीसुद्धा सिडकोने वाशी या ठिकाणी एक सँपल फ्लॅट उपलब्ध करून देणं अतिशय आवश्यक आहे, कारण वाशी ते बाकीचं खारघर हे अंतर खूप आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जाणं, दिवस घालवणं, कारण जे काही अर्जदार आहेत ते खूप वेळातला वेळ काढून त्या ठिकाणी साईटला जात असतात आणि जर त्यांना घरच बघायला मिळालं नाही तर मात्र त्यांचा नक्कीच हिरमोड होऊ शकतो. यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस दिवाळीची लॉटरी आली होती खारकोपर आणि बामणडोंगरीची, त्यावेळेस मी वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी गेलो होतो मित्रांनो, आणि तिथे सुद्धा त्यावेळेस कुठल्याच प्रकारच्या सँपल फ्लॅटची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती, म्हणजे सँपल फ्लॅटच उपलब्ध करून देण्यात आलेला नव्हता आणि त्याच्यावरती सुद्धा मी त्यावेळेस व्हिडिओ बनवलेला होता. पण अद्यापही अशा बाबींपासून सिडकोने कुठलाच धडा घेतला नसल्याचं दिसून येत आहे. खरं तर मित्रांनो यावेळेस एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट देऊन सुद्धा कंपनीकडून ही कामं करून घेणं आवश्यक होतं.
सॅम्पल फ्लॅटच्या बाबतीमध्ये म्हणा किंवा इतर बाबतीमध्ये, पण असं झालेलं नाही. मूळ प्रश्न आहे की वाशीची एवढी मोठी घरे असताना, वाशीचा एवढा मोठा प्रकल्प असताना त्या ठिकाणी सँपल फ्लॅट का उपलब्ध करून दिला नाही, हाच प्रश्न सर्व स्तरातून विचारला जात आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.